Balapur तालुक्यातील खिरपुरी बुजुर्ग बेंडक शेत शिवारातील उघड्या रोहित्रांमुळे गेल्या काही दिवसापासून शेतकरी भयभीत झाले होते. उघड्या रोहितांना लागूनच शेतातील जनावरांना विजेचा फटका बसल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या संदर्भात शेतकऱ्यांनी अनेक वेळा तक्रारी दिल्या होत्या, मात्र विद्युत विभागाकडून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नव्हती. अखेर अजिंक्य भारतकडे दिनांक 25 ऑक्टोबर रोजी ही माहिती मिळताच तातडीने बातमी प्रसारित करण्यात आली. बातमी प्रसिद्ध होताच Balapur विद्युत विभागाने दिनांक 26 ऑक्टोबर रविवारी सकाळी 11 वाजता खिरपुरी बुजुर्ग येथे धडक कारवाई करत उघड्या रोहित्रांवरील सर्व आवश्यक साहित्य आणून त्याच दिवशी काम पूर्ण केले. या वेगवान कारवाईमुळे परिसरातील शेतकऱ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. रब्बी हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकरी रात्रीच्या वेळी याच परिसरातून ये जा करत असतात, त्यामुळे विजेच्या धोक्याची शेतकऱ्यांमध्ये तीव्र चिंता निर्माण झाली होती. परंतु अजिंक्य भारतने हा विषय पुढे आणल्यामुळेच विद्युत विभागाला जाग आली आणि त्वरित कारवाई झाली. परिसरातील शेतकऱ्यांनी अजिंक्य भारत न्यूजचे मनपूर्वक आभार मानले आहेत.
आमचे मित्र अजिंक्य भारतचे चंदन जंजाळ यांना ही ट्रान्सफॉर्मरची बाब त्यांच्या कानावर टाकली असताना त्यांनी लगेच अजिंक्य भारत न्यूजपेपर आणि त्यांच्या न्यूज चॅनलला ही बातमी प्रसारित केल्यामुळे ही गोष्ट कार्यकारी अधिकारी अनिल शेगावकर यांच्या समजली. त्यांनी लगेच आपले जे कर्मचारी, आमच्या गावचे लाईनमन वसीम सर यांना तात्काळ या ट्रान्सफॉर्मरचे काम करण्याचा आदेश दिला. त्यांनीसुद्धा त्यांची टीम घेऊन त्यांनी लगेच ट्रान्सफॉर्मरवरील ते पेटी, तेथील त्यामधील फ्यूज, डिओ वगैरे सगळं नवीन टाकून नक्कीच कोण्यातरी एका शेतकऱ्याचा जीव त्यांनी वाचवला असं म्हणण्यास वावगं नाही. म्हणून मी अजिंक्य भारत या वृत्तपत्राचे तसेच त्यांचे न्यूज चॅनलचे सुद्धा आभार व्यक्त करतो आणि शेतकऱ्यांना हा एक मोठा दिलासा मिळाला असं मी समजतो.